विधवा होईल मग तू भर मंडपात म्हटले होते. त्यावेळी कुणालाही हे वाटले नसेल भावना नसून एका भीषण कटकारस्थानाची सुरुवात आहे. लग्नानंतर राजा आणि सोनमने त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात मोठ्या आनंदाने केली होती. दोघे हनीमूनसाठी निसर्गरम्य मेघालयला गेले होते आणि राजाच्या मनात सुखी संसाराची अनेक स्वप्न फुलू लागली. मात्र या स्वप्नांचा शेवट इतका भयावह होईल याची त्याला जरासुद्धा कल्पना नव्हती. ज्याच्यावर त्याने सर्वस्वाने विश्वास ठेवला ती सोनम त्याच्याच हत्येचे जाळं विणत होती. गेल्या काही दिवसात हे प्रकरण प्रत्येक न्यूज चॅनलवर चर्चेचा विषय बनले असून दररोज धक्कादायक माहिती समोर येत आहे. हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. इंदोरच्या राजा रघुवंशी यांच्या हत्येप्रकरणी पत्नी सोनमला अटक झाल्यानंतर एकामागोमाग एक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. घरात सोज्वळ आणि प्रेमळ वाटणारी, सुनेप्रमाणे वागणारी सोनम प्रत्यक्षात किती धोकादायक आहे हे आता उघड होत चालले आहे. आपल्या पतीच्या म्हणजेच राजाच्या हत्येसाठी तिने स्वतःच नियोजन केलं होतं आणि हे सर्व आपल्या प्रियकराच्या मदतीने तिनं पार पाडलं. दोघांनी मिळून जवळपास 2000 किलोमीटर दूर असलेल्या शिलॉंगमध्ये या खुनाची योजना आखली होती. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सोनमने राजाला ठार करण्यासाठी ऑनलाईन कुऱ्हाड देखील मागवली होती, जे तिच्या पूर्वनियोजित कटाचा गंभीर पुरावा मानला जातो. राजा रघुवंशीच्या हत्येमागचा संपूर्ण कट आता उलगडत चालला असून सोनमने मारेकऱ्यांना किती पैसे देऊन सुपारी दिली होती याबाबतची माहिती आता समोर येत आहे. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली असून त्यांनी अनेक नवनवीन धक्कादायक खुलासे केले आहेत. लग्नाच्या केवळ सहाव्या दिवशी सोनमने आपल्या प्रियकर राज कुशवासोबत मिळून नवऱ्याच्या हत्येचा कट रचला होता. सोनमने हनीमूनसाठी खास आग्रह करून राजाला शिलॉंगला नेलं आणि तिच्या पत्नीच्या इच्छेखातर राजा आनंदाने तयार झाला. मात्र त्याला काय माहिती होतं की ही सहल त्याच्या आयुष्यातली शेवटची सहल ठरणार आहे. सोनम आणि तिचा प्रियकर राज कुशवाहा यांनी मिळून तिघा कॉन्ट्रॅक्ट किलर्सला संपर्क करून राजाच्या हत्येचं संपूर्ण नियोजन केलं आणि त्यांना सुपारी देऊन या घटनेला अंजाम दिला. या भयंकर कटामध्ये सामील असलेले तिघे गुन्हेगार आधीच आसाममधील गुवाहाटीला पोचले होते. तिथेच सोनमने ऑनलाईन कुऱ्हाड मागवली, जी नंतर राजाच्या हत्येसाठी वापरण्यात आली. शिलॉंगमध्ये पोचल्यानंतर सोनमने त्या तिघांना ठिकाणांचं लोकेशन पाठवलं आणि ते तिघजण राजापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका हॉटेलमध्ये थांबले होते. 23 मे रोजी सोनमने फोटोशूटचं कारण देत राजाला कोरसा परिसरात असलेल्या एका टेकडीवर नेलं.
तिथे गेल्यावर तिने थकला असल्याचं भासवत मागे थांबली. दरम्यान ते तिघं राजासोबत टेकडी चढू लागले. पण चढाई करताना दमल्यानंतर त्यांनी सुरुवातीला हत्या करण्यास नकार दिला. तेव्हा सोनमने राजाच्याच बॅगमधून 15,000 रुपये काढून दिले आणि स्पष्ट शब्दात सांगितले की तुम्हाला त्याला ठार करावंच लागेल. इतकंच नव्हे तर काम पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला 20 लाख रुपये देईल असं आश्वासनही सोनमने दिलं. राजाची हत्या झाल्यानंतर सोनम अचानक बेपत्ता झाली होती, ज्यामुळे प्रकरण आणखीच गूढ बनलं. सोनम बेपत्ता झाल्यानंतर तिचं ठिकाण लवकर शोधता यावं म्हणून तिच्या कुटुंबियांनी प्रशासनाच्या मदतीसोबतच ज्योतिष आणि तांत्रिकाकडूनही मार्गदर्शन घेतलं. एका तांत्रिकाच्या सल्ल्यानुसार कुटुंबियांनी सोनमचा फोटो घराबाहेर उलटा टांगला होता आणि काही काळातच तिची माहिती मिळाल्याचं सांगितलं गेलं. मात्र तीच सोनम या खुनामागची मुख्य सूत्रधार असेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. माध्यमांच्या मिळालेल्या माहितीनुसार सोनम गायब झाल्यानंतर ती काही काळ मध्य प्रदेशातही राहिल्याचं समोर आलं आहे. तिचे वडील देवीसिंग रघुवंशी हे इंदोरच्या सावे रोड इंडस्ट्रियल परिसरात सन मायका नावाच्या मोठ्या फॅक्टरीचे मालक आहेत, ज्याचा वार्षिक टर्नओव्हर तब्बल 12 ते 15 कोटी रुपयांपर्यंत आहे असं सांगण्यात येतं. ही फॅक्टरी चांगल्या प्रमाणात चालत असून याच ठिकाणी राज कुशवाहा हा सुपरवायझर म्हणून कार्यरत होता. त्याला महिन्याला फक्त 20,000 रुपयांचा पगार होता आणि त्याचाच सोनमशी प्रेमसंबंध होता. हे या संपूर्ण कटातलं आणखी एक धक्कादायक सत्य समोर आलं आहे. सोनम आणि राज कुशवाहाची ओळख तिच्या वडिलांच्या फॅक्टरीतच झाली होती. हळूहळू ही ओळख पुढे एका प्रेमसंबंधामध्ये परिवर्तित झाली. मात्र या प्रकरणात एक वेगळा दृष्टिकोन समोर येतो आहे. राजचा एक मित्र राहुल राजपूत सांगतो की राज नेहमी सोनमला दिदी म्हणायचा आणि तिने काही वेळा राजला राखी बांधली होती. त्यामुळे राहुलच्या मते राज अशा गुन्ह्यामध्ये सहभागी असू शकतो यावर विश्वास बसणं थोडंसं कठीण आहे. तरी सुद्धा या हनीमून मर्डर केसमध्ये राज कुशवाहाला मुख्य सूत्रधार मानलं जात आहे. राजच्या आईचा देखील ठाम विश्वास आहे की तिचा मुलगा असं काहीही करू शकत नाही. ती सांगते की सोनम आणि तिच्या कुटुंबियांकडून राजला अनेकदा कामासाठी कॉल यायचे आणि ते सर्व एकत्रच काम करत असत. राज केवळ 20 वर्षांचा आहे आणि नुकतेच त्याने 10वीचा अभ्यासक्रमही पूर्ण केला आहे. त्याचं वय, अनुभव आणि पार्श्वभूमी लक्षात घेता तो निर्दोष असल्याचं त्याच्या आईचं म्हणणे आहे. पण खरंच धक्कादायक बाब म्हणजे सोनमच्या लग्नाच्या वेळी राज कुशवाहाही तेथे उपस्थित होता आणि जेव्हा सोनम स्टेजवर आली तेव्हा तो भावनाविवश होऊन रडायला लागला, ज्यामुळे राजच्या कुटुंबियांना आश्चर्य वाटलं होतं. पण त्यावेळेला त्यांनी हे एक सामान्य जवळीक समजून दुर्लक्ष केलं, कारण तो सोनमच्या वडिलांच्या कंपनीत काम करत होता.
दुसऱ्या बाजूला 9 जून रोजी सोनम रघुवंशीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये 3 महिला डॉक्टरांच्या टीमने तिच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीचा आढावा घेतला. डॉक्टरांच्या मते सोनम खूप घाबरलेली आणि मानसिक धक्क्यात असल्याचं दिसून आलं. शरीरावर कोणतीही जखम किंवा मारहाणीचे चिन्ह आढळून आलेले नाही. गर्भधारणेसंबंधी करण्यात आलेली चाचणी स्पष्ट निष्कर्ष देऊ शकली नाही. त्यामुळे डॉक्टरांनी एका आठवड्यानंतर पुन्हा अल्ट्रासाऊंड करण्याचा सल्ला दिला आहे. या तपासणीनंतर मेघालय पोलिसांनी तिला आपल्या ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी शिलॉंगमध्ये होणार आहे. राजाचा भाऊ विपिन रघुवंशी यानेही काही गंभीर आरोप केले असून त्याचं असं म्हणणं आहे की सोनमने आपल्या आईला धमकावलं होतं की तिचं लग्न झाल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. हे विधान या प्रकरणात सोनमच्या हेतूबाबत आणखी प्रश्न निर्माण करतं. बिपिन रघुवंशीने केलेल्या आरोपांनुसार सोनमच्या प्रेमसंबंधाबाबत तिच्या आईला पूर्वकल्पना होती, पण त्यांनी ही सर्व गोष्ट रघुवंशी कुटुंबापासून लपवून ठेवली. त्यामुळे सोनमच्या आईची देखील चौकशी व्हावी अशी मागणी राजाच्या भावाने विपिन रघुवंशीने केली आहे. लग्नानंतर अवघ्या 3 दिवसांनी सोनम आणि राजा एका दुसऱ्या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. मात्र तिथं सोनमने राजाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं आणि ती सतत मोबाईलमध्ये गुंतलेली होती. या वागणुकीबद्दल राजाने आपल्या कुटुंबियाकडे तक्रार केली होती, पण कुटुंबियांनी राजाला समजावून सांगितले होते की लग्न अजून नवीन आहे, सगळं हळूहळू सुरळीत होईल. हे सर्व खुलासे विपिनने माध्यमांसमोर केले आहेत. त्याच्या म्हणण्यानुसार सोनमला मंगळदोष होता. राजाची हत्या करून ती आपला मंगळदोष संपेल अशी अंधश्रद्धेचा विचार करत होती. त्यामुळे तिने आधीच राजाच्या हत्येची योजना आखली होती. तिचा कट असा होता की राजाला मारून काही दिवस विधवेसारखं आयुष्य जगायचं आणि नंतर प्रियकर राज कुशवासोबत लग्न करून आनंदाने पुढचं जीवन जगायचं, असा तिचा पुढचा प्लॅन होता. सध्या पोलीस या आरोपांमधील सत्यता शोधण्याकरिता प्रयत्नात आहेत. मात्र आतापर्यंतच्या घडामोडी पाहता सोनम आणि राज कुशवाहा यांनी अतिशय शांतपणे आणि नियोजनबद्ध हा क्रूर कट रचून राजाचा अंत घडवून आणला. आता या प्रकरणात आणखी कोणते धक्कादायक तपशील उघडकीस येणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.